नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation stories मध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे लग्नाच्या पहिल्या रात्री स्त्रियांना या गोष्टी हव्या असतात. लग्न म्हणजे दोन जीवांचे आणि शरीराचे मिलन. लग्न ही खूप सुंदर अशी गोष्ट आहे. या दोन व्यक्तींमुळे दोन कुटुंब एकत्र येतात आणि नव्या पाहुण्यांना आपलेसे करतात. मात्र यामध्ये खरा टास्क असतो तो नवरदेव आणि नववधूचा. कारण लग्नानंतर पती पत्नी एकत्र राहण्यास सुरुवात करतात. त्यानंतर त्यांना एकमेकांची सवय लागते. ओढ, प्रेम, काळजी, जिव्हाळा आणि आतुरता अशा सर्व गोष्टी नात्यात येतात. मात्र या सर्व गोष्टी सुरळीत होण्यासाठी शारीरिक संबंध म्हणजेच सेक्स देखील महत्त्वाचे असते. असे पाहायला गेले तर ठरवून केलेल्या लग्नात स्त्री पुरुषांना समजून घेणेही तितकेच महत्त्वाचे असते. त्यामुळे तुमच्या पार्टनरला सेक्स किती हवाहवासा वाटतो त्यावर नात्यातील रस टिकून राहतो. यासाठी लग्नाची पहिली रात्र फार महत्त्वाची असते. कारण जेवढे तुम्ही तुमच्या पार्टनरला समजून घ्याल तितके तुमचे नाते घट्ट होते. त्यामुळे लग्नाच्या पहिल्या रात्री स्त्रियांना नेमके काय हवे असते हे जाणून घ्या. एक म्हणजे गिफ्ट द्या. तुमच्या जोडीदाराशी संवाद करण्यापूर्वी तिला एखादे गिफ्ट द्या. यामध्ये तुम्ही सुगंधी फुले, गजरा, ड्रेस किंवा साडी देऊ शकता. दुसरं म्हणजे संवाद. लग्न ठरवून केले तर सुरुवातीला दोघांनाही एकमेकांना समजून घेणे फारच गरजेचे असते. याकरता दोघांमध्ये संवाद होणे गरजेचे असते. कारण पती पत्नीला सर्वच गोष्टी नव्या असतात. त्यात मुलगी आपले घर, आपली माणसे सोडून नवीन घरी आलेली असते. त्यामुळे मुलीला सुरुवातीला आपला नवरा हा एकच आपला हक्काचा व्यक्ती वाटत असतो. ती त्याच्यात पतीऐवजी आपला मित्र मिळेल अशी तिची अपेक्षा असते. त्यामुळे नवऱ्याने देखील तिला समजून घेणे तितकेच महत्त्वाचे असते. यामुळे पतीने देखील तिला मैत्रिणीची वागणूक देऊन तिच्याशी संवाद साधावा. तीन म्हणजे भावनिक जवळीक करा. मुलगी आपल्या माणसांना सोडून केवळ तुमच्यासाठी तुमचे घर आपले करते, तुमच्या माणसांना आपलेसे करते. त्यामुळे तिला तुम्ही एकटे वाटू देऊ नका. तिला आपलेसे करा, तिची काळजी घ्या. सतत तिला काय हवे काय नको याकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. यामुळे तिच्या मनात तुमच्याविषयी एक वेगळीच भावना निर्माण होते आणि तिला आपला नवरा काळजी घेतो हे पाहून फार बरे वाटते. चौथं म्हणजे ती सर्व गुण संपन्न आहे हे दाखवून द्या. मुलगी नव्या घरी आली का तिला सुरुवातीला दडपण आणि भीतीही असतेच.
त्यामुळे तिच्या मनातील भीती काढून टाकण्यासाठी तिच्याशी दिलखुलास गप्पा मारा, तिचे कौतुक करा. ती किती सुंदर आणि सर्व गुण संपन्न आहे हे दाखवून द्या. यामुळे मुलीचा आत्मविश्वास वाढण्यास मदत होईल आणि ती तुमची कधी नकळत होऊन जाईल हे तुम्हालाही कळणार नाही. पाचवं म्हणजे आवडीनिवडी जाणून घ्या. गप्पा मारत असताना दोघांनीही एकमेकांच्या आवडीनिवडी जाणून घ्या. आपल्या पत्नीला काय आवडते, काय आवडत नाही या गोष्टींची माहिती जाणून घ्या. यामुळे तुमच्या नात्यात अधिक जवळीकता येण्यास मदत होईल. सहावं आणि महत्त्वाचं म्हणजे सेक्सची घाई करू नका. जे तुम्हाला सहज मिळणार आहे ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. कारण सेक्स हा आयुष्यभर करायचाच आहे. त्यामुळे त्याची अतिघाई करू नका. सर्वप्रथम तुमच्या पार्टनरला विश्वासात घ्या. स्वप्न रंगवा. तुम्ही तिची आयुष्यभर साथ देणार असा विश्वास द्या. सातवं म्हणजे सौम्य फोरप्ले. तुमचा पार्टनर तयार आहे का याचा अंदाज घ्या आणि त्यानंतर पुढे जा. कारण लग्नाच्या पहिल्या रात्री पुरुषाला सेक्स करण्याची इच्छा असते. मात्र त्याआधी तुम्ही तुमच्या जोडीदाराची परवानगी घ्या. याकरता आधी तिला प्रेमाने जवळ घेऊन तिला अलगद स्पर्श करा. सुरुवातीला फोरप्लेने सुरुवात करा आणि तिला खुश करा. मात्र तिच्यावर कोणतीही जबरदस्ती करू नका. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.